स्टार्ट करा.
नमस्कार, मी सौ कविता विनोद शिरबाते, नाशिक. तर मला सांगायचं आहे की आपण जे हे WERMOREचं जे प्रोडक्ट यूज करतो, तर त्यामध्ये मला आधी 2022पासून युरिन इन्फेक्शनचा खूप त्रास झाला होता सुरुवातीला. तर माझ्याकडे काही मुली राहत होत्या हॉस्टेलला, माझं गर्ल्स हॉस्टेल आहे. तर त्यामध्ये सोनाली पालखेडे आणि योगिता पालखेडे, त्यांनी मला त्यांच्याजवळचा जो हा स्प्रे आहे तो यूज करण्यासाठी दिला, त्यांच्याजवळचा होता. आणि हे लायनर त्यांनी मला सजेस्ट केलं की तुम्ही हे यूज करून बघा मॅडम. तर मी हा स्प्रे फक्त एकदाच यूज केला, तर मला जे इचिंग आणि जळजळपणा जो होता ते पूर्णतः लगेच 10 सेकंदात बंद झालं. आणि मी लायनर तेव्हापासून कंटिन्यू यूज केलं, तर माझा आता मेडिसिनचा पूर्ण खर्च बंद आहे. मला युरिन इन्फेक्शनसाठी जवळपास 10,000 रुपये मी प्रायव्हेट हॉस्पिटलला खर्च केले होते. पण आता मला त्यानंतर एक महिन्यानंतर मी हॉस्पिटलला गेलेच नाही आणि आता 2025 लागत आले, पण माझा हॉस्पिटलचा आता एकही रुपयाचा खर्च नाही आहे. मी कंटिन्यू हा स्प्रे आणि लायनर कंटिन्यू यूज करते आणि यापासून मला पूर्णतः सोल्युशन मिळालेलं आहे. तर मी सर्वांना सजेस्ट करेल की तुम्हीसुद्धा हे प्रोडक्ट यूज करा आणि तुमचा ID लवकरात लवकर WERMORE कंपनीला बनवून घ्या. Thank you, धन्यवाद.